ठाकरे गटाचे खासदार sanjay raut हे दररोज माध्यमांशी बोलत असतात. त्यांनी आज eknath shinde, Bhajpa, rahul narvekar यांच्यावर कडाडून टीका केली. तसंच काही दिवसांपूर्वी त्यांनी devendra fadnavis यांचा उल्लेख शूर्पणखा असा केला होता. उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे बऱ्याचदा त्यांच्या टीकेला काहीही उत्तर देत नाहीत. मात्र आज कराडच्या कृषी प्रदर्शनात devendra fadnavis यांनी sanjay raut यांचं नाव न घेता त्यांना टोला लगावला आहे. काय म्हणाले devendra fadnavis? कराडच्या कृषी प्रदर्शनात 42 लाखांचा बैल आला आहे. इलेक्ट्रॉनिक बैलही आलेला आहे. सर्वात छोटी गायही आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला या कृषी प्रदर्शनात अनेक गोष्टी पाहण्यास मिळत आहेत. फक्त माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आमच्या मुंबईत काही रेडे मोकाट सुटलेत. त्यांचा बंदोबस्त करण्याची काही योजना असेल तर सांगा. ते रेडे इतके टीव्हीवर बोलतात की त्यावर उपायाचं काही तंत्रज्ञान असेल तर ते आम्हाला सांगा, असा टोला devendra fadnavis यांनी भाषणात लगावला आहे.